सोमा बाबर गार्डीकर.
छत्तीस सुटला. भव्य आणि दिव्य मैदानाचा गाडी क्रमांक छत्तीस सुटला. श्री मर्याई आणि आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान वरकुटे मलवडीकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक छत्तीस पळतोय आणि छत्तीस मध्ये सुंदर अशी लढत. अय मागून गाडी आल्या. छत्तीस पळाला.
वळवा सदतीस वळवा माग.
पंच निकाल घ्या. सदतीस सोडा.
वळवा सदतीस वळवा.
सदतीस एक वरती वरकुटे.